नमस्कार माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, 22 डिसेंबर 2024 रोजी जी परीक्षा झालेली होती NMMSची, संपूर्ण वर्षभर आपण सकाळी 5 वाजता जे लाईव्ह लेक्चर घेतलेलं होतं त्याचं फळ आज आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि अंतिम जो निकाल आहे तो परीक्षा परिषदेकडून जाहीर झालेला आहे. सर्व निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो निकाल आहे आज आपल्याला 1/4/2025 म्हणजे आजच आपल्याला ही यादी MSCE Pune या ठिकाणी त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे की MSCENMMS.in या संकेतस्थळावर मंगळवार दिनांक 1/4/2025 रोजी पासून पाहता येईल आणि हा निकाल अगदी विद्यार्थ्यांना देखील पाहता येणार आहे. तुमचे शिक्षक, तुमचे मुख्याध्यापक देखील हा निकाल पाहू शकतात. त्याची जी PDF आहे ती डाउनलोड तुम्हाला करायची आहे. आताच मी ती PDF download करायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा एरर येतो आहे आणि 100% मला खात्री आहे की महाराष्ट्र राज्याचा टॉपरसुद्धा आपलाच सकाळच्या लाईव्हचाच विद्यार्थी असणार आहे. तुम्हाला किती गुण मिळालेत आणि तुम्ही राज्यामध्ये तुम्हाला राज्यामध्ये पाहता येणार नाही आहे, परंतु तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमचा कितवा रँक आहे तो नक्कीच तुम्हाला पाहता येणार आहे. नक्कीच सर्वांनी व्हिडिओच्या खाली तुमचा जिल्ह्याचा रँक तुमच्या कास्टनुसार तुम्हाला खरं तर ते पाहायचं आहे, म्हणजे तुम्हाला ते निकाल चेक करताना पहा, तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो. इथपर्यंत सर्वांना दिसलं असेल की नक्की हे निवेदन आलेलं आहे. आता तुम्हाला निकाल कसा पाहायचा, आपण प्रत्यक्ष तिकडे जाऊया. निकाल कसा पाहायचा, तर निकाल पहा अशा पद्धतीने तुम्ही नेट ओपन केल्यावरती या ठिकाणी MSCE Pune टाकायचे. काय टाकायचे? MSCE Pune तुम्हाला सर्च करायचं आहे. MSCE Pune तुम्ही सर्च केलं, तुम्हाला सर्च करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हा टॅब ओपन होईल आणि इथे तुम्ही असं खाली थोडंसं स्क्रोल केलं की इथे NMMSचा एक ऑप्शन भेटतोय. पहा तुम्हाला NMMS, पहा इथे तुम्हाला दिसत असेल NMMS new option आलेला आहे. याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यावरती इथे NMMS result हा ऑप्शन येईल तुम्हाला. NMMS रिझल्टवरती क्लिक करा आणि इथे क्लिक केल्यावरती असं गोल गोल तुम्हाला या ठिकाणी फिरताना जे दिसतंय विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच निकाल अपलोड होत आहे. काही वेळानंतर तुम्हाला हा निकाल पाहायला मिळेल आणि 100% महाराष्ट्र राज्यातील आपले जे संपूर्ण जिल्ह्याचे विद्यार्थी सकाळी 4 वाजता उठून आपण शेवटी शेवटी मेहनत घेतली होती एक महिनाभर, तर 100% त्याच्यामध्ये तुम्हाला ही 48,000 रुपयाची स्कॉलरशिप 110% मिळणार आहे. त्यामुळं पुढील सूचना तुम्हाला मी लाईव्हच्या माध्यमातून देणार आहे. संध्याकाळी ठीक 8:30 वाजता लाईव्ह आहे, सगळ्यांनी लाईव्हला जॉईन करा. आणि महत्त्वाचं तुम्हाला पुढची प्रोसिजर काय असणार आहे या संदर्भातलं ते लाईव्ह असेल. सर्वांना all the best, thank you so much. नक्कीच ही जी अपडेट होती हा अपडेट खूप महत्त्वाचा होता, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालेला असेल आणि आजचाच हा अपडेट आहे. सर्वांना ऑल the best. तुम्हाला किती गुण मिळालेत नक्कीच व्हिडिओच्या खाली कमेंट्स करा. Thank you so much.